हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तर हे तर मी थोडंसं स्किन केअर वगैरे केलं, त्यामुळे थोडंसं आज आंघोळीला लेट झालेला आहे. तर आता चला आता आवरून वगैरे घेते. आणि बघा ह्या दोन बोटामध्ये 2 दिवस झाले मी एकाच बोटामध्ये दोन अंगठी घातलेत आणि ते काढायचं पण लक्षात नाही. आणि तसंच मी इकडं तिकडं आता व्हिडिओ काढायला लागल्या लक्षात आलं माझ्या, बघितलं मी. त्यानंतर बघा तुम्हाला मी आज सांगणार आहे माझं वजन किती कमी झालेलं आहे आणि पोट तर खूप म्हणजे खूप फरक पडलेला आहे. आणि काल मी मिनी ब्लॉग टाकला, त्या ब्लॉगच्या खाली एवढ्या कमेंट आल्या की तू कसं पोट वगैरे कमी केलं आणि हे ते बरेच कमेंट आल्या. तर चला म्हटलं तेच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि मी माझं वजन ह्या 1 ते 1.5 महिन्यात किती वजन कमी केलेलं आहे हे मी तुम्हाला लाईव्ह असं दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा विश्वास बसेल. कारण कधी कधी माझा स्वतः म्हणजे माझीच मला विश्वास बसत नाही की एवढं मी करू शकले. आणि करताना खरंच खूप अवघड वाटत होतं सुरुवात करताना, पण एकदा सवय लागली की अजिबात काय वाटत नाही. तर बघू शकताय पोट पूर्ण असं कमी झालेलं आहे. तर चला अगोदर आता फ्रेश वगैरे होऊन घेते, आंघोळ करते आणि नंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर काल हा एक टॉप आहे ना मी फ्लिपकार्टवरून मागवलेला, खरंच खूप छान क्वालिटी आली. असं होतं कधी कधी छान क्वालिटी येते, कधी कधी नाही येत, पण ह्या टॉपची खरंच खूप छान क्वालिटी आहे. असा घेरमध्ये आहे आणि त्याच्यावरती थोडीशी एम्ब्रॉयडरी धाग्याचं काम आहे. तर आता घातल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन. तर बघू शकते अशा पद्धतीचा आहे आणि थोडासा फिटिंग करावा लागेल, पण म्हटलं अगोदर धुतल्यानंतर बघावा, कारण असे कापड रिऑनचं कपडा आहे ना, त्यामुळे थोडंसं आकसेल असं वाटतंय मला. बघूया आता धुतल्यानंतर, त्यामुळे फिटिंग काय मी करून घेतलं नाही लगेच. तर असा दिसतोय. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा कलर कसा वाटतोय तो सुद्धा सांगा. आणि जरी ह्या टॉपची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता. आणि कालच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंनी कमेंट केले की जी तू पॅन्ट ब्लॅक कलरची घातलेली आहे, आता पाठीमागे तुम्ही पाहिलीच असेल, त्याचीसुद्धा लिंक दे, टॉपचीसुद्धा लिंक दे, क्रॉप टॉप जो घातलेला आहे. तर क्रॉप टॉपची काही लिंक माझ्याकडे नाही, कारण तो मी झुडिओमधून घेतलेला. आणि ब्लॅक पॅन्टचे आणि ह्या टॉपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिथे चेक करत जावा, जेणेकरून तुम्हालासुद्धा भेटेल. कारण मी एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली ना ते सगळ्यांना दिसते असं होतं. त्यानंतर Kitchen मध्ये आले आणि इथलं Kitchen मधलं आवरायला घेतलं. आज काय स्वयंपाक पण सकाळचा हे केला नाही, अजून करायचा आहे. तर चला म्हटलं आज निवांत असं रुटीन. अन्वीलासुद्धा सुट्टी आहे, त्यामुळे अन्वीला सुट्टी असली की खरंच घरातली कामे खूप उशिरा होतात आणि तिची स्कूल असली ना 11 वाजेपर्यंत सर्व कामं व्यवस्थित असे होतात. तर मी तुम्हाला आता सांगणारच आहे की मी कशा पद्धतीने माझं Weight loss केलं आणि तुम्हाला थोडाफार तर फरक दिसतच असेल, पण आता तुम्हाला वजन पाहिल्यानंतर फरक दिसेल. कारण कसं होतं, आणि बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केले की तुला किती वजन कमी करायचं, तुझी हाईट किती आहे, काय आहे. तर माझी हाईट आहे ना 5.3 अशी हाईट आहे, पण त्या हाईटच्या मानाने मला आहे ना 55 ते 60 एवढ्या ह्याच्यामध्ये वजन ठेवायचं आहे. तर मी म्हटले बरं का 60पर्यंत ठेवायचं, कारण जास्त पण कमी मग नाही व्यवस्थित दिसेल, कारण अजून मला नाही म्हटलं तर 5-6 किलो तरी वजन कमी करायचं आहे. तर आता सध्या मी तुम्हाला पुढे दाखवेनच आता सध्या माझं वजन किती आहे आणि कसं मी कमी केलं ते. तर चला आता सुरुवात करते. परत ताई कमेंट करते की तुझं तुझंच तू दाखवत बसते, काही सांगत वगैरे नाही, कारण बऱ्याच ताई माझं मी हे ब्लॉग बघतात डेलीचं, त्यांना माहीत असतं की मी ब्लॉगमध्ये सांगत असते. पण काही नवीन ताई आहेत ना जे की थंबनेल वगैरे बघून येतात की Weight loss journey वगैरे सांगते, तर चला तर त्या ताईंना जरा नवीन वाटतं त्यासाठी सांगितलं. तर हे डिशवॉशर आहे ना मी पहिल्यांदाच घेतलं, आता कसं आहे काय आहे काय माहीत, ऑनलाईनच मागवलं फ्लिपकार्टवरून. तर आता ते मी पहिल्यांदा म्हटलं चला वेगळं काही तर नवीन असं ट्राय करावं, आणि सेमच किंमत आहे विम जेल आणि ह्या लिक्विडची. तर बघूया आता वापरल्यानंतर तुम्हाला सांगेन मी कसं आहे काय, कारण काय होते विम जेलचे आहे ना थोडंसं वास पण राहतो भांड्याला आणि थोडंसं मला वाटतं ते जास्तच असं चिकटल्यासारखं वाटतं त्यामुळे. तर चला तुम्हाला आता दाखवते माझं वजन किती कमी झालेलं आहे. तर बघू शकते आता नाही म्हटलं तर 65.500 ग्रॅम असेल, म्हणजे 65.5 किंवा 66 धरा. आणि अगोदर वजन किती होते ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर पाहू शकताय 70.700 ग्रॅम म्हणजे 71 किलो असं वजन होतं. तर नाही म्हटलं तर मी 6 ते 7 किलो वजन कमी केलेलं आहे. तरीसुद्धा ह्या महिन्यात आहे ना, जसं आपलं श्रावणी सोमवार चालू आहेत ना तेव्हापासून थोडंसं डाएटकडे माझं दुर्लक्ष झाले, कारण डाएटमध्ये कसं तेलकट वगैरे खायचं नसतं किंवा गोड पदार्थ खायचे नसते, ते थोडंसं झालं नाही तर अजून 1-1.5 किलो तरी वजन माझं नक्कीच कमी झालं असतं. पण थोडंसं हे झाल्यामुळे, पण असो एवढं कमी झालं तरी मी समाधानी आहे, कारण खरंच खूप छान वाटतं वजन कमी झाल्यानंतर. आणि चेहऱ्यावरती सुद्धा काल बऱ्याच ताईंनी कमेंट केले की खरंच छान आता पहिल्यासारखं छान वाटायला लागले चेहरा वगैरे. कारण जेव्हा पण आपण Diet चालू करेल, Diet म्हणजे काय, फक्त तेलकट खायचं नाही, तळलेलं वगैरे किंवा गोड खायचं नाही, गोड आपल्याला बंदच करायचं आहे. आणि मैद्याचे पदार्थ एवढे 3-4 प्रकार आहेत ना ते बंद केले, थंड पदार्थसुद्धा खायचे नाहीत, तर नक्कीच तुमची Diet म्हणजे Diet म्हणायचंच नाही, आपलं पोट भरून खायचं आणि नक्कीच तुमचं वजनसुद्धा कमी होईल. आणि बऱ्याचशा ताईंना प्रश्न पडला की पोट कसं कमी केलं, तर पोटसुद्धा मैद्याचे जे पदार्थ असतात, बिस्किट, कुठं खारी, टोस्ट, असं केक वगैरे आपण खातो चहासोबत, नाश्ता सकाळ संध्याकाळ आपण तोच करतो, त्यांनी खूप म्हणजे खूप पोट वाढतं आणि त्यातूनच आपल्याला PCODचा सुद्धा त्रास होतो. त्यासाठी तुम्ही ते पदार्थ बंद करा, आपोआप तुमचं वजन आणि पोटसुद्धा कमी होईल. कारण व्यायाम वगैरे काही करायची गरज नाही, थोडंफार दिवसातून चालला, कारण बऱ्याच ताईंना वर्कआउट वगैरे करणं जमत नाही आणि मी सुद्धा ह्या आठवड्यात नाहीच केलं, कारण माझं वजन कमी व्हायला म्हणजे मी त्यांनी Diet दिलेली ते पण फॉलो केली, पण माझ्यात अजून काही त्या डाएटमध्ये मी स्वतः बदल केलेत आणि त्या बदलमुळे पण माझं बरंचसं वजन कमी झालेलं आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर आता इथं मी तुमच्यासोबत बोलत होती, पण आणि मी टीव्ही चालू केलं तर त्याचा आवाज मध्येच येत होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर आता तुम्ही पाहिलंच असेल की माझं वजन किती कमी झालेलं आहे आणि 1 ते 1.5 महिन्यात जास्तसुद्धा नाही, तरीसुद्धा माझ्याकडून व्यवस्थित असं Diet फॉलो झालं नाही. एकदम व्यवस्थित प्रॉपर असं Diet केलं असतं ना, अजून 2-3 किलो वजन तरी कमी झालं असतं. पण आपण मनाला तरी किती समजवणार, आपल्याला कसं सवय असते गोड वगैरे खायची अधूनमधून, तसं मला क्रेविंग झाली की मी खात होते. असं पण नाही की मी पूर्णच बंद केलं, पण आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा तरी चहा केलता, पिले. तर जे खरं आहे ते सांगते. तर अन्वीने बघा एवढा पसारा केला, तर सुट्टी असले की घरात असंच काही तर राडा असतो, पण असो आता तिने तर कुठं खेळायचं, तर घरातच 24 तास असते, त्यामुळे काय घरात पसारा करायचं ते करून देते आणि निवांत मग एकदा तिचं खेळून झाले की मग आवरत असते. त्यानंतर मग आता मी Kitchen मध्ये आले आणि तुम्हाला आता सांगते, मी पूर्ण Diet पण मी शेअर केलेली आहे एका व्हिडिओमध्ये, तिथे तुम्ही पाहू शकता. आणि ह्या 8-15 दिवसात मी स्वतःच अनुभवले की आपण जेवण झाल्यानंतर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं गरम पाणी प्यायचं, पण गरम पाण्यामध्ये थोडासा अर्धा चमचा किंवा चिमूटभर हळद टाकून जरी पिला तुम्ही तरी खरंच खूप छान फायदा होतोय. आणि ह्या 10-15 दिवसात मला आहे ना खरंच ह्याचासुद्धा छान असा रिझल्ट भेटला आहे. बघू शकता, असं थोडंसं कोमट पाणी करायचं आणि थोडीशी हळद टाकायची आणि पिऊन घ्यायचं. थोडंसं कडवट लागतं, पण खरंच ह्याचासुद्धा खूप छान फायदा होतोय आपल्याला वजन कमी करायला आणि पोटसुद्धा कमी करायला. तर अन्वीला उद्या आहे ना राधा बनून जायचं आहे स्कूलमध्ये, तर तिने बघा इथं राधा काढलेली आणि नाव दिलं तर त्याला अन्वी राधा. तर राधा बघून मला तर खरंच खूप हसायला आलं. तुम्हाला कशी वाटली अन्वीची राधा? तिने फ्लावर्स खूप छान काढलेले, जे फ्लावर ज्वेलरी असते ना ती खूप छान काढलेली. बाकीचं होतं आता लहान आहे म्हटलं तोडकं मोडकं कसं तर काढलेलं आणि ती मला दाखवत होती आणि तिला मी हसले ना तिच्या देखता खरंच तिला लय राग येतो. आणि एका ताईंनी कमेंट केली की तू जसं Weight loss करते तसं तुला विकनेस वगैरे जाणवतो का? तर अजिबात नाही विकनेस जाणवत, कारण काय होतं जेवढं आपली हाईट आहे ना त्या मानानेच आपलं वजनसुद्धा हवं असतं, कारण जास्त वजन वाढल्यावर सुद्धा काही आपल्याला त्रास होतात, PCODचा त्रास होतो किंवा कुठे पायदुख, हातदुख, गुडघेदुख असा प्रॉब्लेम होतो. तर जसं मी जर्नी चालू केली ना वेट लॉसची, तसं मला काहीच हे नाही झालं. फक्त जेव्हा मी वर्कआउट करायला चालू केलं ना सुरुवातीला, तेव्हा मला 8-10 दिवस खूप त्रास झाला, पाय वगैरे दुखले, कारण सवय नव्हती. आणि आता थोडासा म्हणजे मला एक त्रास होतो आहे. आता ते कशामुळे होते हे मला माहीत नाही. जी आपली डाव्या पायाची टाच असते ना तीच दुखते, बाकी काही होत नाही. आता ते कशाने दुखते हेच मला बघायचे. तर तुम्हाला जर काही माहीत असेल तर नक्कीच सांगा मला कमेंट करून. तर त्यानंतर घरातलं वगैरे सर्व आवरलं. तर इथं आता अन्वीला उद्या राधा बनून जायचं स्कूलमध्ये. तर इथं मला थोडंसं सामान नव्हतं, कारण ती जर चाललेलं मम्मी मला राधा बनायचं आहे, छान अशी ज्वेलरी वगैरे घालायची. तर इथं मी फ्लावर ज्वेलरी घेण्यासाठी आलते. तर ऑनलाईन जरा स्वस्त पडतं, पण असं स्टेशनरीच्या दुकानात खरंच खूप महाग देतात. नाही म्हटलं तर हे मला 250ला भेटलं, पूर्ण सेट होता. आता ते मोठ्या मुलींचं आहे किंवा लेडीजसुद्धा घालू शकतात, पण आता तिला घ्यायचं आहे म्हटलं जाऊ द्या म्हटलं, आता तिची इच्छा आहे तर. तर त्यानंतर मग आम्ही घरी आलो, काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. आणि ते पूर्ण असा सेट आणला. आता त्याच्यामध्ये मला आहे ना कलर वेगळा पाहिजे होता, पण कलर अजिबात दुसरे नव्हतेच. तर अन्वीला म्हटलं आता घे बाई, काय आता नव्हतंच तिथं तर. आणि 2-3 दुकानेसुद्धा फिरलो आम्ही, पण काय आम्हाला भेटलंच नाही. गजरासुद्धा आणला, कारण तिला पाठीमागे असं आंबाडा असं घालायचं आहे. उद्या मी दाखवेनच कसा लुक केला आहे काय. आणि बाकीचं जे काही गंध वगैरे आहेत, जे वर काय गंध वगैरे लावायचे ते आणले, लाल कलरचा आणि पांढऱ्या कलरचा. आणि तिचं चाललेलं की मम्मी मला चुनरीच पाहिजे, पण आता चुनरी कुठं भेटणार आपल्याला सिटीत गेल्याशिवाय किंवा इथं जवळच्या छोट्या दुकानामध्ये नाही भेटणार. तर मग तिला मी काय म्हटलं, माझ्याकडे व्हाईट कलरची ओढणी आहे ती घेऊन जातो, असं डोक्यावरती वगैरे तिला घ्यायचं होतं, पण नाही मला चुनरीच पाहिजे. मग तिथं मी एक आपलं मॅचिंग सेंटर असतं ना तिथं जाऊन एक असं बघितलं, पण जसं पाहिजे होतं तसं नाही भेटलं. मग जे नेटमधलं ब्लाऊजचं वगैरे कापड असतं किंवा आपण त्यापासून ड्रेससुद्धा शिवू शकतो, त्यावर थोडीशी डिझाईन पण असते, तसं घेतलं व्हाईट कलरचं. आणि तिचा लेहंगा घागरासुद्धा व्हाईट कलरचाच आहे, तर थोडंसं असं मॅच होण्यासारखं आणि ते कापड नंतर उपयोगी येण्यासारखंच घेतलं. म्हटलं आता ती किती एक दिवस हे करणार आणि नंतर ते कापड तसंच पडेल, त्यासाठी मग चांगलंच थोडंसं कापड घेतलं, जेणेकरून म्हटलं त्या कापडाचं तिला ड्रेस किंवा मला ब्लाऊज तरी शिवता येईल असं. तर आता हिचं चाललेलं मम्मी मला घालून बघ कसं दिसतंय काय, तर तेच बघत होते ज्वेलरी घालून. आणि हां, एक महत्त्वाचं सांगते, जेव्हा पण आपण सुरुवात करू Weight loss जर्नीला तेव्हा एकच मनात ठेवायचं की आपण वजन कमीच करायचं. आणि प्रत्येक वेळेस कसं होतं, जेव्हा आपण ठरवेल ना तेव्हा काही ना काही आपल्याला गोड वगैरे खाऊ वाटतं. कारण सुरुवातीला मला 8-15 दिवस तसंच व्हायचं की हे खाऊ की ते खाऊ, आणि मला चहा आणि बिस्किटाची खूप सवय लागलेली तरीसुद्धा. आणि कसं होतं माहिती आहे का, आपण जास्त मनाला हे केलं ना म्हणजे आता नाहीच खायचं तरीसुद्धा आपल्याला ते खावंच वाटतं. तर थोडंफार तुम्ही सुरुवातीला म्हणजे सवय लागोस थोडंफार तुम्ही खाऊ शकता, पण एकदा सवय लागली ना तुम्हाला काहीच वाटणार नाही आणि तुम्ही त्या गोष्टीकडे परत तुम्हाला म्हणजे ते लक्षातसुद्धा येणार नाही किंवा खावंसुद्धा वाटणार नाही. कारण आता मला 1 ते 1.5 महिना झालेला आहे बिस्किट वगैरे चहा अजिबात म्हणजे त्या गोष्टीची सवयच मोडली त्यामुळे. आणि बिस्किट वगैरे खाणं बंद केलं ना, आणि काय होतं आपण सकाळ सकाळ नाश्त्याला खातो ना चहा बिस्किट कुठं काय खारी, तर ते आपल्या पोटात अगोदर काहीच नसतं, रिकामं असतं आणि ते डायरेक्ट आपण ते जे आपल्याला नाही खायचं तेच खातो ना, त्यामुळे आपलं वजन आणि पोटसुद्धा खूप वाढतं. तर हेच काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. आणि अजून काही तुम्हाला Diet वगैरे पाहायचं असेल तर एक व्हिडिओ मी ह्याच्या अगोदर शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि तुम्ही बघू शकता, कारण परत तेच तेच रिपीट सांगायला बरं नाही वाटत. त्यासाठी तुम्हाला Diet वगैरे कसं काय करायचं आहे ते त्या फुल ब्लॉगमध्ये मी तेच सांगितलं आहे. तर चला, असं होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजून काही क्वेश्चन असतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि जेणेकरून माझ्याकडून थोडीशी तुम्हाला हेल्प होईल किंवा काय वजन कमी करायला त्यासाठी. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.